महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणारा एक सांस्कृतिक सण आपला, तो म्हणजे गणेश उत्सव. आणि गणेश उत्सव या ठिकाणी येत्या 29 तारखेला येत आहे. आणि वाळवा तालुक्यात जर का बघितलं तर इस्लामपूरमध्ये एक अतिशय मोठं मंडळ, जे पूर्वी इस्लामपूरचा महागणपती असं होतं, पण मात्र सध्या उरुण ईश्वरपूरचा महागणपती म्हणून हे मंडळ आता सध्या त्याची तयारी सुरू आहे. आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये या मंडळाची चर्चा असते, कारण आमदार जयंत पाटील साहेब आणि प्रतीकदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षापासून हे मंडळ सुरू आहे. मात्र येत्या या मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम त्या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत आणि वेगवेगळे खेळ असतील किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते किंवा माजी नगरसेवक खंडेराव जाधव नाना आहेत. नाना, काय सांगाल, कशा पद्धतीनं आपल्या मंडळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
नाही, आता प्रथमतः सगळ्याच नागरिकांना येणाऱ्या 27 तारखेच्या गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. खरं तर गणेश उत्सव म्हटलं की सर्व युवकांच्या अंगात एक स्फुरण येतं. तसंच आता याही वर्षी आपण आता या आमच्या उरुण ईश्वरपूरचा महागणपती याचं हे चौथं वर्ष आहे. आपण या तहसीलदार ऑफिससमोर छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर आपण हे मंडळ आहे आपलं. खरं तर या मंडळाची एक पहिल्यापासून वेगळी ओळख आहे, कारण मी ज्यावेळी पहिल्यांदा गणपती उत्सव साजरा केला 1999 पासून, त्यावेळी उरुण इस्लामपूरचा महागणपती असं नाव होतं. आता उरुण ईश्वरपूरचा महागणपती असं आहे. त्यामुळं या मंडळाची प्रत्येक वर्षी वेगवेगळी ओळख आहे, वेगवेगळे कार्यक्रम घेतो आपण. मग महिलांचे कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, पाककला असेल, जिम्मा फुगडी असेल, महिलांचे विविध घरगुती गौरी गणपती सजावट असेल, असे विविध कार्यक्रम घेतो. यावर्षी 13 तारखेला आपल्या गणपती मंडळाची मिटिंग झाली. त्या मिटिंगला जवळजवळ 150 175 महिला होत्या, एक 400 450 युवक होते. त्या मिटिंगमध्ये चर्चेतून असं झालं की यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम न घेता, यावेळी पावसाचं वातावरण कळत नाही, कधी पाऊस पडतो कधी ऊन पडतंय, तेव्हा कार्यक्रमाचं काय होतं, कार्यक्रम व्यवस्थित होत नाही, खर्च वाया जातो. यावेळी असं ठरलं की आपण नेहमीप्रमाणे जो आपला गणपतीचा खरा ट्रेंड आहे की अनंत चतुर्थी, गणपतीची मिरवणूक, महिला रथ उत्सव हा आपल्या पूर्ण जिल्ह्यात फेमस आहे. कारण आपल्या गणपतीचा महिला रथ उत्सव येतो, 5 ते 6 हजार महिला एकसारख्या साड्या नेसून आपला हा रथ ओढत असतात आणि हा रथ संपूर्ण इस्लामपुरातून प्रमुख शहराच्या रस्त्यातून फिरत येतो. उरुण असेल, ईश्वरपूर असेल, इथून पूर्ण रस्त्यातून येतो आणि इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथं विसर्जन होतं आणि त्या सांगता होते. आणि त्या ठिकाणी महिलांच्यासाठी आपण लकी ड्रॉ काढला जातो. आपण गेल्या वेळी 1 ग्रॅमची आपण ती एडनची अंगठी आपण दिली होती. या वर्षीही आपण महिलांना, 21 महिलांना आपण कानातील टॉप सोन्याचं आपण 1 ग्रॅमचं देतोय. तसंच आपण गणपतीची प्रतिष्ठापना होताना आपण 27 ते 5 तारखेपर्यंत.
कानातले टॉप्स ते लकी ड्रॉ मध्ये मिळणार की सर्रास महिलांना?
नाही नाही, लकी ड्रॉ मधनं ज्या 5000 महिला सहभागी होतात त्यांना आपण कुपन दिलं जातं आणि ते कुपन दिलेलं त्या महिला ज्या दिवशी येतात त्या दिवशी त्या कुपनच्या डब्यात टाकतात आणि मग त्यातून आपण 21 महिलांचं काढतो. तसंच 27 तारखेला आपल्या गणपती प्रतिष्ठापना होते. 27 पासून 5 तारखेपर्यंत आपल्या रील्स स्पर्धा घेतोय आपण. म्हणजे आपल्या जिल्ह्यातील बरेचसे रील्स करणारे जे रील स्टार आहेत ती इथं येऊन रील्स करतात. ज्यांना जास्त व्ह्यूज मिळतील त्यांना आपण बक्षीस देतोय. प्रत्येकी आपण पहिले 16,000, 11,000, 6,000, 5,000 अशी बक्षीस आहेत. तसंच ब्लॉगर स्पर्धाही घेतोय. ब्लॉगर म्हणजे जे ब्लॉग तयार करतात मंडळाविषयी त्यांच्याही आपण स्पर्धा देऊ, त्यांनाही चांगलं उत्कृष्ट बक्षीस देतोय. याचप्रमाणे आपण यावर्षी इस्लामपूर आयकॉन म्हणून आपण एक स्पर्धा नवीन घेतोय. इस्लामपूर आयकॉन म्हणजे काय, आपण त्याच्यातून 10 आयकॉन काढणार इस्लामपुरातील, इस्लामपूर टॅलेंट आयकॉन म्हणून. त्यांना एक विषय दिला आपण की आपल्या स्वप्नातील इस्लामपूर कसं असावं, मग आजचं इस्लामपूर कसं आहे आणि तुमच्या स्वप्नातलं इस्लामपूर कसं पाहिजे आणि ते कसं डेव्हलप करता येईल, याच्यावर त्यांनी 350 ते 400 शब्दात त्यांचं मत व्यक्त करायचं. ते फॉर्म आणून इथं मंडळापाशी द्यायचे आणि त्याच्यातून आपण जे चांगले लिहितील, इस्लामपूरविषयी चांगलं मत व्यक्त करतील, त्यांच्या चांगल्या कल्पना असतील, त्यांना आपण 10 जणांना बक्षीस देणार आहे. असे विविध उपक्रम आहेत. रोजचा महाप्रसाद आहे. रोजच्या ज्या आरतीला सहभाग होणार आहेत त्या महिलांच्यासाठी, युवकांच्यासाठी आपण बक्षिसी ठेवलेलं आहे लकी ड्रॉतून. ते 3 लकी ड्रॉ काढणार, ज्यांना लकी ड्रॉ लागेल त्यांना आपण 1 ग्रॅमचं ते वेदिका ज्वेलर्स म्हणून त्यांच्यातर्फे देणार. आणि जे आपण आता जी लकी ड्रॉ काढणार आहे रथोत्सवाला, ते अनिल जाहीर म्हणून आहेत, तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य त्यांचे संस्थापक, ते देणार आहेत. तसंच आता 4 तारखेला आपण या गणपती मंडळावर अथर्व पठण घेतोय, म्हणजे अथर्व पठण शिष्य घेतोय की ज्या सहभागी होणार आहेत महिला त्या प्रथम 500 येणार आहेत, म्हणजे ज्या लवकर येणार आहेत 500 महिला त्यांना आपण भेटवस्तू देणार आहे. म्हणजे आता अथर्वला आपल्या जवळजवळ आपण एक वर्ष घेतले होते, 700-800 महिला येतात, परंतु त्याच्यात पण ज्यांचं अट्रॅक्शन जास्त आहे, ज्या लवकर येणार अशा 500 महिलांना बक्षीस देणार आपण. तसंच आपण जी आता रील स्पर्धा आहे त्या रील स्पर्धेचं बक्षीस विशाल पाटील म्हणून आहेत, आपले विराट कंस्ट्रक्शनचे, त्यांनी ते बक्षीस दिलेलं आहे. आणि अथर्वला जे आपण गिफ्ट देणार आहे ती अमर मेथे म्हणून आहेत, आपले रिटायर मेजर आहेत, त्यांनी दिलेलं आहे. तसंच आता ब्लॉगर स्पर्धेला सुद्धा एक स्पॉन्सर बघायला लागली, ती तयार आहेत, पण अजून ती फायनल झाला म्हणजे ते नाव सांगता येणार नाही. असे विविध उपक्रम. आणि आपण रोजचा जो बुंदी प्रसाद दिलेला आहे तो उमेश रासनकर म्हणून आहेत, ते रोज आपण 7 किलो 5 किलो असा बुंदी प्रसाद येणाऱ्या भाविकांना देतो. असं या आपल्या इस्लामपूर उरून ishwarpurचा महागणपती आहे, याचंही नियोजन सगळं हे 13 दिवसाचं नियोजन असं आहे.
तुम्ही रूपरेषा आता सांगितलेली आहे, मात्र गणपतीची जेव्हा स्थापना होते त्या दिवसाचं नियोजन कसं असणार आहे?
नाही, आपण आगमन सोहळा करत नाही. कारण काय होतं, आपण प्रत्येकाच्या आगमन सोहळ्याच्या मिरवणुका वगैरे असतात, त्यामुळे आपण आगमन सोहळा करत नाही. आपण नेहमीप्रमाणे गणपती आणतो, सर्व आपले सदस्य महिला असतात, प्रतिष्ठापना करतो, तिचं पूजन करतो आणि आपण मग ती रोजचे दिनक्रम रोज ज्या ज्या सोशल वर्कर आहेत, रिटायर कर्नल आहेत, त्यांच्या हस्ते मग जेवढे येतील तेवढे महसूल अधिकारी असतील, विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेले खेळाडू असतील, मग एका वेळी 10, 15, 20, 25 अशांची आपण एका वेळी आरती घेतो. रोजचे ते आरतीचा उपक्रम रोज वेगवेगळे असतील, मग अपंग असतील, अशांच्या हस्ते आपण आरती घेत असतो.
आणि आता इस्लामपूरचा महागणपती म्हटलं तर हे मंडळ तालुक्यातच नव्हे तर पूर्ण जिल्हाभर त्याची चर्चा असते, कारण साहेबांच्या नेतृत्व असेल किंवा प्रतीकदादांच्या नेतृत्वामध्ये हे मंडळ चालतं. नेमकी एवढी प्रसिद्धी या मंडळाला कशी आणि काय नेमकी परंपरा आहे?
नाही, परंपरा कसं आहे, आदरणीय जयंत पाटील साहेब व युवा नेते प्रतीक दादा यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं. आणि खरं तर आपण याचं एकच आहे की हा गणपती भक्तिभावानं बसवला जातो. कारण आता बऱ्यापैकी कमी आले, पण इतर मंडळ जर मी कुठल्या मंडळावर टीका नव्हे, परंतु काही गणपती मंडळ असे असतात की मग डॉल्बी मिरवणुका, मग उगाच दंगा करायचा, ड्रिंकचे प्रमाण युवकांचं वाढलेलं आहे, त्याला फटा देऊन आपण मिरवणूक जी आहे ती रथोत्सवाने करावी. आणि या ह्याच्यात जेवढे युवक आहेत तेवढ्याच महिला आहेत. जर युवक जर 1000 येत असतील तर महिला 5000 येतात. त्यामुळं या मंडळाकडे येण्याचा जो ओढ आहे तो महिलांचा, सर्वसामान्य युवकांचा, नागरिकांचा जास्त आहे.
तर तुमची प्रत्येक वर्षी कार्यकारिणी असते किंवा ती बदलते, आता नेमकी कार्यकारिणी कशी आहे?
नाही, कार्यकारिणी कसं आपण प्रत्येक वेळी एक अध्यक्ष, 2 उपाध्यक्ष करतो आणि बाकी सदस्य असतात. आणि सचिव जे आमचे आहेत आणि खजिनदार ते ॲडव्होकेट जगदीश थोरात पहिल्यापासून आहेत, त्यांना आपण कधी बदलत नाही. गेल्या वेळी आपले अध्यक्ष विजय देसाई होते आणि उपाध्यक्ष नितीन मदने आणि ओमकार जाधव म्हणून होते. मग यावर्षी आपण अध्यक्ष बदलले. मग अध्यक्ष बदलत असताना त्या अध्यक्षाची नियुक्ती करताना त्या अध्यक्ष उपाध्यक्ष हस्तेच करतो आपण. मग यावर्षी अभिजित पाटील म्हणून अध्यक्ष निवडलेले आहेत, ते आपले उरुण परासर आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत. तसंच शिवराज पाटील म्हणून आहेत, किसान नगरमधले, तेही चांगले कार्यकर्ते आहेत. तसंच किरण नलवडे म्हणून राजारामनगरचे आहेत, तेही उपाध्यक्ष आहेत आणि जगदीश थोरात सचिव आहेत.
कारण मंडळाला काही ना काहीतरी म्हणजे दरवर्षी एक एक वेगळं आकर्षण असतं. या वर्षीचं नेमकं एक विशेष किंवा वेगळं आकर्षण काय असणार आहे?
या वर्षी आपण काय केलंय की आपण मोती महल केलाय. मोती महल म्हणजे काय आहे की आपला ग्वाल्हेरला जो मोती महल आहे त्याची प्रतिकृती आपण यावेळी केलेली आहे. कारण काय होतं, या तालुक्याचं ठिकाण इथं असल्यामुळे तहसीलदार कार्यालय, तालुक्यातील येणारे सर्व भाविक या ठिकाणी दिवसभर रांग लागलेली असते आणि ती रांग घरातल्यांना बघायला मिळावी म्हणून आपण आपली जी के न्यूज आहे, आता के न्यूज चॅनल, त्याच्यातून आपण दिवसभर लाईव्ह दाखवत असतो. गणपतीचं लाईव्ह दर्शन हे पूर्ण वाळवा आणि शिराळा तालुक्यात दिसत असते. त्यामुळे इकडे येणाऱ्या भाविकांचा ओढा जास्त आहे.
तर नक्कीच आपण बघितलं की हे होते खंडेराव जाधव नाना. तर त्यांनी सांगितलंय की ईश्वरपूरचा जो आता महागणपतीची स्थापना होणार आहे त्या गणपतीच्या मंडळाचे कसे विविध प्रकारामध्ये कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहेत. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतील, रील स्पर्धा असतील किंवा ब्लॉग लिहिण्याच्या स्पर्धा असतील. तर हे मंडळ जवळपास 1999 पासून या मंडळाची पूर्वीपासून ते मंडळ बसत आहे आणि विशेष म्हणजे आमदार जयंत पाटील साहेब आणि प्रतीकदादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हे मंडळ चालत असल्यामुळं फार अशा मोठ्या पद्धतीचा ओढा किंवा पूर्ण तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्याभरातून लोक या मंडळाच्या गणपतीच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. आणि वेगळं आकर्षण म्हणजे त्यांनी आता सांगितलं एक महल त्या ठिकाणी उभारला जाणार आहे. तर अशा पद्धतीचं नियोजन येणाऱ्या 29 तारखेला या उरून ईश्वरपूरच्या महागणपतीचं असणार आहे. Vishal Londhe, AV9 Marathi, Ishwarpur.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 42 22 57 75.